ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार पॅरालिसिस, मायग्रेन, पार्किन्सन्स, एव्हीएन, अव्हस्कुलर नेक्रोसिस तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विद्धकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, MD Ayurveda. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथम असे संगमनेर येथे Doctor Dhole Neuro Spine Bone Ayurveda Super Speciality Hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये पंचकर्म unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता:
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number 9665868009 आणि 8007360001. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. ठिकाण नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क 8261967624. संगमनेर शहर आणि तालुक्यामधनं 1 लाख सभासद नोंदणीचा निर्धार आमदार अमोल खताळ पाटील यांनी केला आहे आणि त्या अनुषंगानं संगमनेर शहरात जास्तीत जास्त सदस्य नोंदणी करून देणार असल्याचे शिवसेना शिंदे गटाचे शहर प्रमुख विनोद सूर्यवंशी यांनी म्हटलंय. आणि उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे तसेच खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे आणि आमदार अमोल खताळ पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली संगमनेर शहर प्रमुख विनोद सूर्यवंशी आणि संगमनेर शहरामधील सर्व पदाधिकारी यांच्या वतीनं गाव तिथे शिवसेना आणि घर तिथे शिवसैनिक ही संकल्पना राबवण्यात येणार आहे. आणि 1 मे महाराष्ट्र दिनानिमित्त संगमनेर शहरामधील छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून सदस्य नोंदणी संगमनेर बसस्थानक या ठिकाणावरनं सुरू करण्यात आली आहे. आणि संगमनेर शहरामधील गणेशनगर, जनतानगर, इंदिरानगर अशा अनेक भागांमधनं सदस्य नोंदणी अभियान घर तिथे शिवसैनिक हा उपक्रम राबवण्यात आला आहे. आमदार अमोल खताळ पाटील यांच्या वाढदिवसापर्यंत 1 लाख सभासद नोंदणी संगमनेर तालुक्यामधनं होणार आहे.
असा निर्धार तालुक्यातील सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी केला. यावेळी संगमनेर बसस्थानक या ठिकाणी समीर ओझा, कृष्णा हसे, सुनील ढेरे, सोहम नेवासकर तसेच रोहित जेधे, पप्पू तेजी, किरण पवार, भूषण नरवडे, गोलू जेधे, रामभाऊ लहाणे, ओम नाकील तसेच अक्षय संस्कार, रोहित रासने, महेश शिंदे, यश डावखरे, कार्तिक तोरकडे, विधेय माने, अवधूत दुर्गुले आदी कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते.
आज 1 मे 2025 महाराष्ट्र दिन व कामगार दिनानिमित्त संगमनेर शहर शिवसेनेच्या वतीने अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज व राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाला वंदन करून संगमनेर शहर शिवसेनेच्या वतीने संगमनेर बस स्थानकातून आम्ही शिवकार्य सदस्य नोंदणी आज 1 मे पासून ते 8 मे आपले माननीय जॉईंट किलर आमदार माननीय अमोल भाऊ यांच्या वाढदिवसानिमित्त 1 लाखाचा टप्पा पार करण्याचं उद्दिष्ट संगमनेर शिवसेनेने ठेवलेलं आहे. हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराप्रमाणे की 80% समाजकारण आणि 20% राजकारण, आणि आपण बघू शकता शिवसेना हे नेहमीच 80% समाजकारण करते आणि 20% राजकारण करते. आणि आपल्या शिवसेनेचं उद्दिष्ट आहे गाव तिथे शिवसेना आणि घर तिथे शिवसैनिक, याप्रमाणे आम्ही प्रत्येक घराघरामध्ये पोहोचून शिवसेनेचे जास्तीत जास्त सदस्य नोंदणी करण्याचा आमचा उद्दिष्ट आहे. आणि तो नक्कीच आम्ही माननीय आमदार अमोल भाऊ खताळ पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही 1 लाखाचा टप्पा हा पूर्ण करणार आहोत. आज 1 मे रोजी हा दुसरा टप्पा आमचा सुरू आहे. आम्हाला भरभरून भरभरून प्रतिसाद हा संगमनेर शहरातून मिळत आहे. आम्ही सर्व संगमनेर शहर व तालुक्यात असं विनम्र आवाहन करतो की जेथे कुठे शिवसेनेचे सदस्य नोंदणी चालू आहे त्याला आपण नेहमी आपलं पाठबळ द्यावा व जास्तीत जास्त सदस्य नोंदणीसाठी तुमचं प्रेम व पाठबळ आमच्या पाठीमागे, शिवसेनेच्या पाठीमागे करत आहोत. तसंच आपल्या पालकमंत्री साहेब असतील व आदरणीय सुजयदादा असतील यांचं देखील आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन मिळत आहे आणि आम्ही असंच प्रमाणे प्रत्येक घरात पोहोचण्याचं काम आम्ही करणार आहोत.
आज किती सदस्यांची नोंदणी आपल्याकडे झालेली आहे?
आता एक 8 दिवसांपूर्वी 30,000चा टप्पा आमचा 8 दिवसांपूर्वी पार झाला होता. आज अतिशय महत्वाचा आणि ऐतिहासिक दिवस आज महाराष्ट्राच्या वतीने आहे, कामगार कल्याण दिवस आज आहे. तर नक्कीच आमचा 50,000च्या पुढे हा टप्पा गेलेला आहे. आता येत्या 8 दिवसामध्ये आम्हाला प्रतिसाद बघता नक्कीच 8 तारखेपर्यंत 1 लाखाचा टप्पा पूर्ण होणार आहे. आणि आज शिवसेनेच्या वतीने सर्व महाराष्ट्रामधील सर्व आपण जे मराठी बांधव असतील, विविध जात धर्मातील आपण सर्व लोक असतील, आपण खूप भाग्यवान आहोत की आपण छत्रपती शिवरायांच्या जन्मभूमीमध्ये आपण जन्म घेतलेला आहे, या मातीमध्ये जन्म घेतला आहे. त्यामुळे मी सर्व महाराष्ट्रीय व शिवसैनिकाच्या वतीने सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या व कामगार कल्याण दिनाच्या मी खूप खूप शुभेच्छा देतो.
आज शिवसेनेचे कार्यकर्ते आपल्यापर्यंत आले आहे आणि घराघरात येऊन सभासद नोंदणी करत आहे, तर काय म्हणणं आहे यावर आपलं? आपण सभासद नोंदणी केलेली आहे.
शिवसेनेचे कार्यकर्ते आमच्या घरापर्यंत आले ही खूप आनंदाची गोष्ट आहे. आणि श्री शिंदे साहेब यांनी जी लाडकी बहीण योजना महिलांपर्यंत पोहोचवली ती खूप आम्हाला प्रेरित करणारी आहे आणि त्यांच्या या कार्याला आमचा सलाम. आता हे जे सभासद तुम्ही नोंदणी करून घेता आहे हे खूप एक कार्य चांगले आहे, तुमच्याकडनं खूप चांगलं कार्य होतंय. या निमित्ताने तुम्ही घराघरापर्यंत पोहोचणार आणि शिंदे साहेबांचे जे कार्य आहे ते तुम्ही सर्वांपर्यंत पोहोचवणार आणि आमचं पाठबळ हे शिंदे साहेबांनाच असेल, कारण त्यांनी सर्व महिलांना उत्तेजित केलंय, प्रेरित केलंय आणि लाडकी बहीण योजनेचा लाभ हा आमच्यापर्यंत आलेला आहे. त्यामुळे आमचं सहकार्य शिंदे साहेबांना नेहमीच राहील.
शावी शेख, सी 24 तास, संगमनेर.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.